नमस्कार, प्रीतीज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी ज्वारीच्या पिठाचे धिरडे कसे करायचे हे दाखवणार आहे. झटपट होणारा आणि जास्त तयारी नाही लागणारा पदार्थ आहे. मधल्या वेळेस खाण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी हलका फुलका नाश्ता म्हणून देखील तुम्ही करू शकता. एका भांड्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, एक चमचा गव्हाचं पीठ आणि एक चमचा बेसन पीठ. गव्हाचं आणि बेसन पीठ घालणं ऑप्शनल आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, जिरे आणि लसणाचा खरडा घालून घ्यायचा, कोथिंबीर घालून घ्यायची, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी थोडं थोडं घालून घ्या, नाहीतर पिठाच्या गुठळ्या होतात. थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. पिठामध्ये एक चमचा दही घालून घ्या. दह्यामुळे पिठाला चांगली आंबूस चव येते आणि ते भाजताना जास्त कोरडं होत नाही. पण दही थोडंसंच वापरा, नाहीतर ते मऊसर होऊन तव्याला चिटकून राहतं. गॅसवरती तवा ठेवून घ्या आणि तव्याला तेल लावून घ्या. तवा चांगला तापला मगच धिरडं सोडावं, मग त्याला चांगली जाळी येते. तवा चांगला तापलाय, आपण धिरडं घालून घेऊ. फुलपात्रामध्ये पीठ घेऊन असं गोल धिरडं सोडायचं. पळीपेक्षा काठ असलेली वाटी किंवा फुलपात्राने असे व्यवस्थित धिरडं सोडता येतं, त्याचा आकार गोल येतो. पीठ असं सोडलं की पसरेल इतपत पातळ पाहिजे. कडेने तेल सोडून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवून धिरडं शेकून घ्यायचं. धिरडं खरपूस भाजलं की काठ सुटायला लागतात. दुसऱ्या बाजूने देखील धिरडं शेकून घ्यावं. हे ज्वारीचे मसाला धिरडे खरपूस भाजले की खूप छान लागतात. हे धिरडे दोन्ही साईडने खरपूस भाजून झाले की प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने सर्व धिरडे करून घ्यायची. प्रत्येक वेळेस धिरडे घालताना फुल फ्लेमवरतीच धिरडे घालून घ्यायचे. धिरड्यांसाठी लागणारं साहित्य हे घरामध्ये उपलब्ध असतं, वेगळं असं काही लागत नाही. तुम्ही हे धिरडे दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता. तुम्ही बघू शकता धिरडे किती मऊ आणि लुसलुशीत झालेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.